हॅलो हॅलो हॅलो. हा ऐका, या ठिकाणी सर्वप्रथम ज्यांनी ज्यांनी आपला उद्धार केला अशा महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी आपल्या समोर काल कथित आपल्या सर्वांच्या परिचित असलेल्या आजीबाई केसरबाई केरुजी आढाव यांना माझ्या परिवाराच्या वतीने आणि कलावंतांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहून मी आपल्या समोर एक आईचा विषय सादर करणार आहे. तेव्हा मला या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम कवी, गायक, संगीतकार आदरणीय अर्जुनजी खरात साहेब यांनी सांगितलं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आपल्यासमोर एक गीत गाण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा माझं सुद्धा गीत आपण गोड मानून घ्याल ही अपेक्षा ठेवून मी माझ्या गीताला सुरुवात करणार आहे. लक्ष असावं. आ तेव्हा आजकालचे मुलं आपल्या आईवडिलांशी कसं वागतात आणि आजकालच्या मुलांनी आपल्या आईवडिलांशी कसं वागलं पाहिजे या गीतामध्ये सांगणार आहे. तेव्हा लक्ष असावं की नऊ महिने नऊ महिने पोटात वाढवणारी, नऊ महिने नऊ महिने पोटात भार सावरणारी ती आईच असते. नऊ महिने भार सावरणारी ती आईच असते. आल्या विघ्ना संकटाला सावरणारी ती आईच असते. सुखा दुखात कधी मागे सरणारी, सुखा दुखात ना मागे कधी सरणारी ती आईच असते.
तर बाळासाठी सरपटत रायगड किल्ल्यावर उतरणारी ती आईच असते. आणि या सात कोटी लेकरांसाठी झुरणारी ती आईच असते, ती आईच असते, ती आईच असते. आणि म्हणून
सात कोटी लेकरांच्या साठी झुरणारी आईच असते.
आणि म्हणून बायको मिळाली जरी बायको मिळाली जरी कोळी मदासी, बायको मिळाली जरी कोळी मदासी, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची,
आईच्या दुधाची,
आठवण ठेवावी तू
आईच्या दुधाची, आईच्या दुधाची.
बायको मिळाली जरी कोळी मदासी, बायको मिळाली जरी कोळी मदासी, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची,
आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची.
आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची. आणि हे गीत आवडल्याबद्दल आमच्या ताई प्रभावती ताई प्रल्हाद आढाव यांच्या वतीने शंभर रुपये दिलेले आहेत, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय जगन्नाथ आढाव साहेब यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपये दिलेले आहेत, धन्यवाद. त्याचप्रमाणे सुधाकर नामदेव उघडे यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपये दिलेले, धन्यवाद. आईचे सुपुत्र आदरणीय जगन्नाथ आढाव यांच्या वतीने सुद्धा आपल्या आईच्या स्मरणार्थ म्हणून शंभर रुपये दिलेले, धन्यवाद. तेव्हा कडेवर खांद्यावर तू कडेवर खांद्यावर तू कडेवर खांद्यावर तू खेळलास वेड्या, कडेवर खांद्यावर तू खेळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, दिन रात मांडीवर लोळलास वेड्या, कडेवर खांद्यावर कडेवर खांद्यावर खेळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, पुन्हा जीवनात नाही, पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची.
विश्वात अमर आहे, विश्वात अमर आहे, विश्वात अमर आहे माऊलीची माया. विश्वात अमर आहे माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी झिजविते काया, बाळाच्या सुखासाठी झिजविते काया, बाळाच्या सुखासाठी विश्वात अमर आहे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध, खरोखरच ज्यांच्याकडे आम्ही त्यांच्या पुढे आमचा जन्म झाला आणि त्यांची गीतं पाहूनच आम्ही गाण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडूनच काही शिक्षण घेतलं आणि ते अजूनपर्यंत मला कला शिकवतात, गाणी देतात, त्यांच्याकडून खूप असं मार्गदर्शन मला मिळतं. असे मार्गदर्शक आदरणीय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम कवी गायक आदरणीय खरोखरच आमच्या गुरु म्हणजे ज्यांना आम्ही गुरुत्व मानलं असे त्यांचे शिष्य आदरणीय अर्जुनजी खरात साहेब यांच्या वतीने दोनशे रुपये दिलेले आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे अनंता जापकर, आदरणीय अनंता जापकर साहेब यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपये दिलेले आहे, धन्यवाद. पाचशे रुपये दिलेले आहे, धन्यवाद. हा, त्याचप्रमाणे चुकून झालं आदरणीय जापकर साहेब जे आमच्या बरोबर नेहमी असतात, प्रत्येक प्रोग्रामसाठी असतात, असे अनंता जापकर साहेब यांनी दोनशे पाचशे रुपये दिलेले आहे, धन्यवाद. ग्रोमल गुरोमल ताई यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपये दिलेले आहे, धन्यवाद. भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे प्रभावती ताई आढाव यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपये दिलेले आहे, धन्यवाद. बायको मिळाली जरी कोळी मनाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. विश्वात अमर आहे माऊलीची माया, विश्वात अमर आहे माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी झिजविते काया, बाळाच्या सुखासाठी झिजविते काया, जागा मिळवून देते वरच्या पदाची, जागा मिळवून देते वरच्या पदाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची. आठवण ठेवावी आईच्या दुधाची असं का म्हणायचं आहे? कारण खरोखर काही काही समजदार मुलं आपल्या आई वडिलांची सेवा करतात, परंतु काही काही बेअकली मुलं ज्यांच्या पोटी जन्म घेतला त्यांनाच नको नको असं दुःख देतात. आणि म्हणून अशा मुलांसाठी म्हणायचं आहे काय, जन्मदात्या आई बापाला हा आमच्या आई गंगूबाई सावंत, गंगूबाई सावंत यांच्या वतीने अनमोल असं बक्षीस दिलेलं आहे. आईचं गीत आवडल्याबद्दल शंभर रुपये दिलेले, धन्यवाद. हा त्याचप्रमाणे आदरणीय अर्जुन अंबादास खरात यांच्या वतीने सुद्धा दोनशे रुपये दिलेले आहे, धन्यवाद. हा आशाबाई खंदी भरार यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपये दिलेले आहे, धन्यवाद. जन्मदात्या आई बापाला, जन्मदात्या आई बापाला लोटू नको दूर, जन्मदात्या आई बापाला लोटू नको दूर, वृद्धपणी त्यांच्या जीवाला वाटे हुर हुर, वृद्धपणी त्यांच्या जीवाला आई बाप बोलू नको रे, आई बाप बोलू नको रे भाषा क्रोधाची, आई बाप बोलू नको रे भाषा क्रोधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. तेव्हा गीताचा शेवट करणार आहे आणि शेवटी या गीतात हा कलावतीबाई प्रभावती प्रल्हाद आढाव यांच्या वतीने पाचशे रुपये दिलेले आहेत, धन्यवाद. तेव्हा गीताचा शेवट करणार आहोत. या गीताचे कवी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी आदरणीय सोपानजी कोकाटे शेवटी काय लिहितात, दिवंगत सोपानजी कोकाटे शेवटी काय लिहितात. अविचार हृदयामध्ये तू, अविचार हृदयामध्ये तू साठवून अविचार हृदयामध्ये तू साठवून आश्रमात आई बापाला पाठवू नको, आश्रमात आई बापाला पाठवू नको, आश्रमात आई बापाला पाठवू नको. अविचार हृदयामध्ये तू साठवू नको, अविचार हृदयामध्ये तू साठवू नको, आश्रमात आई बापाला पाठवू नको, आश्रमात आई बापाला पाठवू नको, आश्रमात आई बापाला पाठवू नको. अपेक्षा तू करतो अपेक्षा तू करतो आशीर्वादाची, अपेक्षा तू करतो आशीर्वादाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी कोळी दुधाची, बायको मिळाली जरी कोळी दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आईच्या दुधाची.